तर बघू शकताय माझी अशी देवपूजा केलेली आहे. ही मी सकाळी देवपूजा केलेली आहे. हा व्हिडिओ सकाळचाच आहे. नंतर जरा क कपडे वगैरे ब्लाऊज शिवायचा होता, त्यामुळे ब्लाऊज शिवत बसलो. आता संध्याकाळचे वाजलेत बघा, सहा वाजलेत. म्हटलं चला आता शेवग्या शेंगाची भाजी पण बनवावी आणि कांद्याची भाजी, थोडासा मुळ्याचा खीस पण बनवावा. तर त्यासाठी असा मी कांदा वगैरे, टमाटर, कोथिंबीर हे सगळं भाजून घेतलं पेस्ट बनवून.
शेवग्याची शेंगा. तिकडे बघ.
तर बघा संध्याकाळचे आता पाच वाजलेत आणि आता पाणी पण जोडले हौदामध्ये. म्हटलं चला आता कांद्याची पात, काल बाजार शनिवारी बाजार असतो, तर अशी भाजी वगैरे कांद्याची आणली होती. तर म्हटलं चला आता चिरून याची भाजी बनवू. तर एवढे तिखट आहेत कांदे की माझ्या डोळ्यात चाललेत. आता ही भाजी चिरून घेते एवढे. आणि काल मिस्टर आमचे गेलते त्यांच्या बहिणीकडे, म्हणजे आमच्या नंदाकडे. तर चौघीजण नंदा आहे आणि आम्ही पण बहिणी चौघीजण आहे, नंदा पण चौघीजण आहेत. तर एका नंदाची म्हणजे बाग आहे त्यांची द्राक्षाची, तर त्यांनी असे द्राक्षे वगैरे दिलेत भरपूर, शेंगा मुळं असं सगळं दिलेलं आहे. तर चला एवढं भाजी चिरते आणि मग तुम्हाला दाखवते मी. आणि हा लसूण आमच्या इथं दारामध्ये आला होता, तर तो मी असा घेतलाय. देशी लसूण आहे बरं का, चांगला असा लाल भडक कुडे आहेत, बघू शकताय, देशीच लसूण. तर मिस्टर आमचे गेलते त्यांच्या बहिणीकडे, तर चौघीजण नंदा आहेत. मग त्यांच्या मनात आलं, म्हटलं चला मी जाऊन येतो बहिणीकडे, म्हणून गेलते. तर त्यांची द्राक्षाची बाग आहे, त्यांनी असे द्राक्षे दिलेत आणि मुळ्याच्या मुळ्या मुळं दिलेत, पुन्हा शेवग्याच्या शेंगा बघू शकता अशा, कारण त्यांच्या शेतामध्ये अशी झाडं आहेत ते असे एवढा भरपूर शेंगा दिलेत. आणि आमच्या जास्त करून शेंगा खातच नाहीत. मुळं आता बाजारामध्ये भरपूर असं मुळे वगैरे शेवग्या शेंगा या लागलेत. आता दहा रुपयाला दोन दोन पेंड्या झाल्यात. आणि शेवग्या शेंगामध्ये कसं उष्णता असते, त्यामुळे शेवग्या शेंगा जास्त कोण खातच नाही आणि खाऊ नयेत माणसानं, कारण उष्णता पहिलाच उन्हाळा असतो आणि त्यात आणि त्यात त्यात उष्णता असते. तर बघू शकता एवढे मुळे दिलेत, छान एकदम कोवळे लीच आहेत. आणि ह्या एवढ्या शेंगा शेवग्याच्या, आणि असे एवढे द्राक्ष दिले बघू शकता. जवळ घे काय असे चांगले मोठे मोठे घड आहेत बघू शकता. आपण किती मोठा आहे, ताजे एकदम.
गोड पण आहेत बरं का, एकदम असे गोड आहेत. तर हे एवढं असं दिले ना, तर शेंगाची भाजी दोन तीन दिवस भाजी होईल. जास्त शेंगा रोज जर शेवग्याची भाजी बनवली तर रोज खात नाहीत. तर त्याला आपल्याला भाजी पण आता शिजू घालायचे, मस्तपैकी भाजी बनवायची आणि शेवग्याची भाजी पण बनवायची आपण, शेवग्याची शेंगाची. हा मुळा आहे ना, हे मुळ्याची भाजी पण खूप छान होते. काय करायचं माहिती आहे का, पण हा मुळा कसा कवळा आहे, जरा निब्बर मोठा झालेला असला ना, आपल्या खिसणीनं खिसायचं आणि मस्तपैकी कांदा भाजायचा आणि खिसत्यात भाजायचा चांगला, त्यात जिरे मोहरी हळद वगैरे सगळं घालायचं, जरा थोडासा गरम मसाला आणि झाकून जरा शिजवायचं. भाजी एवढी छान लागते ना, कोथिंबीर मस्त होते भाजी. तुम्ही एकदा असं नक्कीच करून बघा. मी पण रेसिपी टाकणार आहे याची, पण हा कवळा मुळा असल्यामुळे मी काही टाकू शकत नाही. मी नंतर मार्केटमध्ये भाजी आणायला गेली ना तर मुळा घेऊन येईन आणि त्याची भाजी टाकेन. शेवग्याची भाजी पण आता कसं सीझन आहे, तेव्हा आता बाजारात पण ह्या शेंगा दहा रुपयाला पेंड्या आल्यात भरपूर. आता काही दिवसांनी दहा रुपयाला दोन दोन तीन तीन पेंड्या पण येतात. <clears throat> त्यामुळे आणि ह्याच्यामध्ये कसं उष्णता असते बरं का जास्त, त्यामुळे जास्त खाऊन पण चालत नाही, कारण आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे जास्त शेंगा खायच्याच नाहीत. पण हा एवढा आपण संपवून टाकायच्या आणि नंतर मग कधी तर कधी तर आणून खायच्या. तर चला आता ही भाजी पण शिजायला घालते आणि थोडा लसूण पण सोलायचा आहे आपल्याला आता. तर असं म्हणलं चला लसूण असा भरपूर लसूण सोलावा. मी काय करते सकाळीच एकदम एवढ्या लवकर म्हणजे मिस्टर जाणार असतात कामावर, तर एवढ्या लवकर लसूण सोलायच होत नाही, त्यामुळे मी काय करते संध्याकाळी सोलून ठेवते दोन टायमाचा. चला म्हटलं आता मुळा पण खिसून घेऊ. म्हणजे सगळ्या भाज्या एकदम तयार ठेवल्या ना आपल्याला म्हणजे बनवता येतात. नंतर एक शिजाय टाकायची, नंतर आपण दुसरी भाजी तयार करायची, असं होऊन जाते. त्यामुळे मी कांद्याची पात चिरून पण घेतलेले आहे, लसूण सोलून घेतला आहे आणि शेंगदाणे एवढे मला भाजून घ्यायचे आहेत, कारण मी काय करते कांद्याच्या भाजीमध्ये शेंगदाणे भाजूनच घालत असते. आमच्याकडे कसं कांद्यामध्ये भाजी कांद्याच्या भाजीमध्ये फक्त शेंगदाणं आणि जिरं आणि भरपूर असं तेल टाकतात, दुसरं काही टाकत नाही. ते नम नमक टाकायचं थोडंसं. आता मुळा पण असा खिसून घेते. मनी मी आमचे पहिलेच कशी खुर्चीवर बसल्या छानपैकी. ती माणसांना बिलकुलही बसूनच देत नाही, कायम बारा तास ती खुर्चीवर बसलेली असते. आणि मुळा खिसला ना, खिसून त्यातलं पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे बरं का. बोलले वाटतं.
दाढच औषध तुम्ही पहिल्या गोळ्या आणलेल्या झाल्या काय त्या सगळ्या? तर मैत्रिणी दाढ वगैरे दुखते ना, तर त्याच्यावर काय औषध असलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. कारण औषध खाऊन पण दाढ राहत नाही, त्यामुळे आयुर्वेदिक औषधं असतात झाडपाल्याची, तर काय असली तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता मुळा पूर्ण खिसला आणि याचा पिळून पण घेतलाय बरं का,
दवाखान्यात गेला होता? बंद बंद आहे.
आज रविवार
एवढं असं पाणी निघलंय त्याच्यामध्ये.
बंद नाही ना.
आज रविवार.
तर त्याला आता हे आपल्याला बनवून घ्यायचंय. शेंगदाणा पण असे मिक्सरमध्ये बारीक करून घेते,
दंत कांती म्हणजे दात किडलाय, काय झाले?
हे सगळं दात दुखतंय
लसूण वगैरे सगळं सोलून घेतलाय.
सगळं दुखते.
दुखत नव्हतं.
तर असा मुळा पण खिसून घेतलाय छानपैकी पिळून बिळून, कारण मुळ्यामध्ये पाणी असतं भरपूर आणि ते पाणी मग तसं जर आपण टाकलं तर ते तुरट लागतं. मग शेवग्याची भाजी पण आता बनवलेली अशी छानपैकी झालेली आहे, तेवढीच थोडी केलेली आहे, कारण सगळे थोडं थोडं भाजी म्हणल्यानंतर एकदम असं खात नाहीत. मुळ्याची मुळ्याची भाजी, पुन्हा कांद्याची भाजी. तर आता आपली भाजी तर शिजली, आता कांद्याची भाजी पण मस्तपैकी अशी करून घेऊ. आणि मैत्रिणी आता उन्हाळा पण खूप चालू झाला आहे, त्यामुळे का नाही गरम पण खूप व्हायला लागले आता. आत्तापासून सुरुवात झाली उन्हाळ्याला. आत्तापर्यंत थंडी खूप वाजत होती, त्यामुळे थंडीला तोंड देते आता उन्हाळ्याचं उन्हाळ्याचा तोंड द्यायची पाळी आली आता. कारण थंडी आणि पावसाळा माणूस सहन करू शकते, पण उन्हाळा हा खूप हे वाईट असतोय बरं का. गरमी जास्त असल्यामुळं काय काय लोकांना सहन पण होत नाही. काय काय ठिकाणी काय काय गावाने माणसंसुद्धा मरतात उष्णतेमुळे. तर मी मुळ्यामध्ये सगळं म्हणजे धन्या पावडर, जिरं, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ सगळं घातलेलं आहे आणि तिकडं झाकून ठेवले, पलीकडे शेगडी होते त्यामुळे ते शिजते. आता इकडं कांद्याची भाजी करून घेऊ छानपैकी. पातेलभर होती पण शिजल्यानंतर एकदम थोडी झाली ती. आणि आमच्यात कांद्याची भाजी पण कोण जास्त खात नाहीत, मी आणि मुलगी आणि मोठा मुलगा थोडंसं खाल्लं तर खातो, नाहीतर भाजी अजिबात कोण खात नाहीत आमच्यात. म्हणजे कांद्याची भाजी खात नाहीत, बाकी का भाज्या खातात. तर आपली मुळ्याची भाजी पण अशी छानपैकी शिजल्या, खायला पण छान लागते चपाती संग वगैरे, मुलांच्या डब्याला वगैरे द्यायला. कांद्याची भाजी पण अशी थोडी थोडी हलवून घ्यायची, नाहीतर खाली मग काय होते,
व्हिडिओ संपत आलाय, संपत आलाय.
हां खाली लागण्याची शक्यता असते. तर व्हिडिओ आपला क व्हिडिओ कसा वाटला ना, आपलं कांद्याची वगैरे मुळ्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर बाय.